आजच्या डिजिटल युगात प्रत्येकाला जलद माहिती, मनोरंजन आणि क्रिएटिव्हिटी हवी असते. व्हॉट्सॲप हा आपल्या दैनंदिन आयुष्याचा भाग झाला आहे. पण जर या ॲपमध्ये तुम्हाला एक असा खास बॉट मिळाला जो तुमच्या प्रश्नांची उत्तरे देईल, माहिती शोधून देईल आणि अगदी शिनचॅनसारख्या कॅरेक्टरचे फोटो तयार करून देईल, तर? होय, हे शक्य आहे, कारण व्हॉट्सॲपवर Puch Bot आला आहे. Puch Bot हा एक स्मार्ट AI chatbot आहे. याला व्हॉट्सॲपमध्ये जोडल्यावर वापरकर्त्याला एकदम सोपी सुविधा मिळते. तुम्हाला हव्या त्या विषयाची माहिती हवी असेल तर फक्त प्रश्न विचारा. काही सेकंदातच तो उत्तर देतो. उदाहरणार्थ, जर तुम्ही विचारलं, आजचं हवामान कसं आहे किंवा भारताची लोकसंख्या किती आहे, तर Puch Bot लगेच उत्तर देईल. फक्त एवढंच नाही, या बॉटची सर्वात मजेदार गोष्ट म्हणजे इमेज जनरेशन. तुम्ही त्याला सांगू शकता, मला शिनचॅनचा फोटो तयार करून दे किंवा मला सुपर हिरो अवतारमध्ये माझा फोटो हवा आहे. काही क्षणातच हा बॉट तुमच्यासाठी क्रिएटिव्ह इमेज तयार करतो. म्हणजेच माहिती आणि मनोरंजन दोन्ही एकाच ठिकाणी. वापरकर्त्यांसाठी याचे अनेक फायदे आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वेळ वाचतो. वेगवेगळ्या वेबसाईट्सवर शोध घेण्याऐवजी Puch Bot थेट तुमच्या व्हॉट्सअपवर उत्तर आणतो. शिवाय तांत्रिक ज्ञान कमी असले तरी हा बॉट सहज वापरता येतो. विद्यार्थी असो वा गृहिणी, व्यावसायिक असो वा कलाकार, प्रत्येकाला आपापल्या पद्धतीने याचा उपयोग होऊ शकतो. पुचबॉटमुळे क्रिएटिव्हिटीला एक नवा आयाम मिळतो. आज सोशल मीडियावर वेगळं कंटेंट दाखवणं महत्त्वाचं झालं आहे. पुचबॉटच्या मदतीने तयार केलेली शिनचॅनसारखी मजेशीर चित्र, मीम्स किंवा अवतार सहजपणे शेअर करता येतात. त्यामुळे हा बॉट केवळ माहितीपुरता मर्यादित नाही, तर सोशल मीडियावर व्यक्तिमत्व वेगळं दाखवण्यासाठीही मदत करतो. आज तंत्रज्ञान फक्त मोठ्या कंपन्यांसाठी नसून सामान्य लोकांसाठी सुद्धा खुलं झालं आहे. Puch Bot हा त्याचंच उत्तम उदाहरण आहे. हा तुमच्या व्हॉट्सअपला आणखी स्मार्ट बनवतो आणि इंटरनेटचं संपूर्ण सामर्थ्य तुमच्या हातात आणतो.